अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण बघणार आहोत की आता आहे उद्या अमावस्या आणि उद्या बघा एकोणीस तारखेला शनेश्वर जयंती सुद्धा आहे, म्हणजे शनी महाराजांची जयंती सुद्धा आहे. तर त्याबद्दलचा व्हिडिओ तर नक्कीच येईल, पण त्याचबरोबर अमावस्या सुद्धा आहे. उद्या संध्याकाळी अमावस्या लागते आहे, तर सुरुवात होत आहे. तर ह्या अमावस्येला आपल्याला काय होतं ना, बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा घरांमध्ये पौर्णिमा असो किंवा अमावस्या असो, घरात काही ना काही छोटी मोठी का होईना किंवा कोणत्याही पद्धतीची का होईना, पण थोडीशी किरकिर, थोडीशी कटकट, थोडेसे वादविवाद हे होतातच. बऱ्याचशा घरांमध्ये असं बघितलेलं आहे की काही कारण कारण काहीही नसतं, क्षुल्लक कारण जरी असेल तरी त्या क्षुल्लक कारणातून सुद्धा मोठा वाद तयार होतो आणि त्यातनं बऱ्याचशा गोष्टी म्हणजे अगदी तो दुसऱ्या दिवशी पौर्णिमा अमावस्याच्या दोन दिवसानंतर ती गोष्ट संपून सुद्धा जाते, पण त्याचा प्रभाव हा अमावस्या पौर्णिमेला एवढा असतो ना की जे आपण म्हणतो की नेगेटिव्ह शक्ती जी आहे, नकारात्मकता जी आहे किंवा नकारात्मकताच्या ज्या शक्ती आहेत त्या एवढ्या प्रभावी असतात, एवढ्या जास्त प्रभावावर असतात की त्या गोष्टी आपल्या चांगल्या मार्गाच्या गोष्टींना पुढे जाऊनच देत नाही. काही ना काही कारणानिमित्त आपल्याला कुठे ना कुठे थांबून ठेवतात, कुठे ना कुठे अडचणी आणतात आणि त्या अडचणी आपल्या दिव आपल्या आयुष्यात आपल्याला खूप मोठे संकट घेऊन येतात. आणि त्यामुळे आपण म्हणतो की आपलं भाग्य का चमकत नाहीये, आपलं भाग्य का उजळत नाहीये, किंवा माझ्या नशिबी हे असं का, किंवा मला हे असं का, अशा बऱ्याचशा गोष्टी होतात. मग त्यामध्ये तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट जी आहे ती काय करायची आहे, तर बघा उद्या आहे अमावस्या आणि ह्या अमावस्येला बऱ्याचशा जणांच्या घरात आपल्याला कधी कळतही नाही की एखाद्याच्या अंगावर किंवा एखाद्याच्या शरीरावर भूतबाधा किंवा प्रेतबाधा झालेली असते. काही ठिकाणी ती अगदी सम अशी समोरनं दिसत नाही, पण वागण्यातनं, चिडचिडेने, बोलण्याने किंवा त्यांच्या हालचालीने आपल्याला कळतं की नक्की ह्या माणसावर नकारात्मकतेचा जास्ती प्रभाव झालेला आहे आणि त्यामुळे आपल्याला ते हटवणं खूप गरजेचं आहे. अशा वेळेस तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट जी आहे ती तुम्हाला उद्याच्या आणि परवाच्या अमावस्येच्या दिवशी करायची आहे. बघा उद्या, परवा आणि शनिवारी करी दिन आहे. करी दिन म्हणजे कर, कर जेव्हा त्याचा प्रभाव थोडा तरी असतोच. तर तीन दिवस ह्या वेळेस कंटिन्यू अमावस्येचे आपण म्हणतो प्रभाव आहे. उद्या रात्री संध्याकाळी लागते म्हणून दिवसभर तर तो प्रभाव असणारच आहे, दुप लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी रात्रीपर्यंत आहे आणि त्यानंतर वीस तारखेला कर आहे. मग हे तीन दिवस आहे अमावस्याच्या प्रभावी आहेत खूप. शनिवार सुद्धा आहे, त्यामुळे मोठा योग आलेला आहे. तुम्ही कुठलेही उपाय जर का केले तर तुम्हाला ते शंभर नाही हजार टक्के तुम्हाला त्यातनं फायदा मिळेल. बघा अमावस्या पौर्णिमेला सगळ्यांना त्रास होतो, सगळ्यांच्या घरात किटकिट होते, काही ना काही. बघा छोटीशी का होईना, काही कोणत्याही व्यक्तीबरोबर कोणत्याही कोणत्याही नात्यामध्ये कोणत्याही गोष्टीमध्ये ती होतेच. पण त्यासाठी तुम्हाला नक्की काय करायचं आहे, तर तुम्हाला खूप महत्वाची एक गोष्ट करायची आहे, जी म्हणजे तुम्हाला हे तीन दिवस, फक्त आणि फक्त तीन दिवस तुम्हाला देवासमोर बसून देवासमोर बसून नवनाथांचा मंत्र म्हणायचा आहे. हा नवनाथाचा मंत्र एवढा शक्तिशाली मंत्र आहे की याने तुमच्या घरातली नकारात्मकता अक्षरशः तुम्हाला जाताना दिसते. ती कशी काय ते मी तुम्हाला सांगते. ज्या वेळेस तुम्हाला तो मंत्र फक्त तुम्ही ऐकता किंवा तुम्ही फक्त बोलता तरी सुद्धा तुमच्या अंगात तुम्हाला व्हायब्रेशन्स जाणवतात. ते व्हायब्रेशन्स तुम्हाला का जाणवतात? का तर तुम्हाला असं वाटतं की तुमच्या अंग म्हणजे तुमच्या शरीरात जी काही नकारात्मकता शिरलेली आहे, जी काही बाधा शिरलेली आहे, ती बाधा जेव्हा त्या मंत्रोच्चाराने ती इतकी तडफडते, तिला बाहेर निघण्याचा प्रयत्न ती करत असते आणि त्यावेळेस तुमच्या अंगावर शहारे येऊन ती त्यातनं बाहेर पडते आणि तुमचं दोन दिवसात का होईना किंवा एक दिवसात का होईना बाहेर निघून तुम्ही परत तुमच्या जागेवर व्यवस्थित येऊन जाता. तर त्यासाठी तो जो मंत्र आहे, नवनाथांचा जो मंत्र आहे तो म्हणजे गोरक्ष जालिंदर चरपटाक्ष अडबंग कानिफ मच्छिंद्र आद्या, असा जो मंत्र आहे हा मी इथे लिहून देते तुम्हाला. हा मंत्र तुम्हाला फक्त आणि फक्त अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा तुम्हाला जमेल तसा, जसा तुम्हाला वेळ भेटेल तसं अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा एक माळ जप फक्त तुम्हाला हे तीन दिवस करायचं आहे. आणि त्याचबरोबर नवनाथ नवनाथांचे जे नऊ नाथ आहेत, म्हणजे त्यांची जी नावं आहेत ते तुम्हाला जर का घेणं शक्य झालं तर ते सुद्धा घ्या. त्याचबरोबर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्तांचं नाव तुम्हाला कंटिन्यू तुमच्या तुमच्या तोंडात असायला पाहिजे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. जसं तुम्ही श्री गुरुदेव दत्त म्हणाल तुमच्या शरीरात सुद्धा व्हायब्रेशन एक कंपन तयार होईल आणि त्या कंपनातनं तुम्हाला जाणवेल की तुमच्यातली निगेटिव्हिटी आहे ती पूर्णपणे बाहेर निघत आहे आणि तुमच्यात पॉझिटिव्हिटीचा एक प्रभाव येऊन तुम्ही अजून, आपण म्हणतो ना की एक ऊर्जा तयार होते आणि त्या ऊर्जेतनं तुम्ही कसल्याही प्रकारचं तुमचं जे काम आहे ते नक्की करू शकाल. कोणत्याही ह्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाहीये, अडचणी येतात, ह्यामध्ये फक्त आणि फक्त देवासमोर हात जोडून विनंती करा, त्यांचं नामस्मरण करा. कुठलेही पूजा, होम, हवन काहीही गरजेचं नाहीये. फक्त देवाचं नामस्मरण केल्याने अगदी अब्जो लोकांचे म्हणजे म्हणते ना इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. का तर फक्त आणि फक्त नामस्मरण केल्याने. नामस्मरणात जेवढी ताकद आहे ना तेवढी कशातच नाहीये. त्यामुळे नक्कीच तुम्ही नामस्मरण करा. एक माळ, माळ नको, माळ नाही जपता येते किंवा माळ घ्यायला वेळ नाहीये, पाच मिनिटं डोळे बंद करून अगदी हात जोडून श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असं म्हणत म्हणत तुम्ही दहा मिनिटं, म्हणजे जोपर्यंत तुमचं शरीर तुम्हाला म्हणतंय की मी आतापर्यंत म्हणत राहील, मी तर असंच करते, म्हणत राहते, मोजत नाही. आणि ज्या वेळेस मग मला माझं मला माझं डोकं किंवा मला माझं मन सांगतं की आता मला थांबायला हवं, मी थांबते आणि माझी पुढची जी काही विधी असेल त्या मी गोष्टी करते. अशा पद्धतीने श्री गुरुदेव दत्तांचं नामस्मरण कायमस्वरूपी तुम्हाला करायचं तर आहेच, पण हे पुढचे तीन दिवस नक्कीच करा. त्याचबरोबर नवनाथांचा जो शाबर मंत्र आहे, हा मंत्र जो मी इथे तुम्हाला लिहून दिलेला आहे तो मंत्र नक्की तुम्ही म्हणा. अकरा वेळा म्हणा, एक वेळा म्हणा, एक वेळा जरी म्हणाल तरी चालेल. किंवा ह्या मंत्राचा व्हिडिओ सुद्धा आहे बघा, तुम्ही व्हिडिओ जरी तुमच्या घरात मोठ्या आवाजात रोज संध्याकाळी लावा आणि सकाळी पहाटे लावा, तुमच्या घरात तुम्हाला स्वतः जाणवेल की असं नकारात्मकता घरातनं बाहेर पडतीये, खूप जणांना त्रास होतोय आणि ते बाहेर पडतंय असं तुम्हाला जाणवेल आणि तुमच्या आयुष्यात बदल झालेले तुम्हाला दिसून येतील. अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ हा इथेच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ, कशी वाटली माहिती हे नक्कीच मला कळवा आणि त्याचबरोबर असेच आपले व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.